जय शिवराय मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी, कारण की बातमी आहे मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाच्या सातव्या हप्त्यासंदर्भात. अखेर मित्रांनो या हप्त्याचं वाटप आता राज्यामध्ये होणार आहे. कोणत्या तारखेला वाटप होणार आहे, कधी वाटप होणार आहे, योजनेला इतका टाईम का लागलेला आहे आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजेच की राज्यामध्ये एक बातमी प्रचंड प्रमाणामध्ये व्हायरल होत आहे, ती म्हणजेच की नमो शेतकरी संबंधित सातवा हप्ता आणि आठवा हप्ता सोबत मिळणार आहेत. मित्रांनो, ही बातमी मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या गोष्टीत किती सत्यता आहे आणि खरंच हप्ता हे दोन हप्ते सोबत मिळणार आहेत का सातवाच हप्ता मिळणार आहे? जर सातवा हप्ता मिळायचा असेल तर तो कधी मिळणार आहे? सर्व प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला एकच काम करायचं आहे, तुम्ही चॅनलवर नवीन असाल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की असेच व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. तर चला पाहूया मित्रांनो. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना PM किसान सन्मान निधी योजनेसोबत चालू करण्यात आलेली ही योजना दरवर्षी शेतकऱ्याला 6,000 रुपये देत असते. PMचे 6 आणि हे 6 असे 12,000 रुपये वार्षिक रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट DBT मार्फत जमा केली जात असते. या योजनेचा सहावा हप्ता म्हणजेच की नमोचा सहावा हप्ता आपल्याला मार्चमध्ये जाहीर करण्यात आलेला होता. त्याची तारीख फेब्रुवारीची होती, मात्र तो मार्चमध्ये जाहीर करण्यात आलेला होता. आणि मार्चपासून जर पाहिलं तर मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्टसुद्धा आता गेलेला आहे. तब्बल 6 महिने पूर्ण होत आहेत आणि या योजनेचा सातवा हप्ता अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर झालेला नाही आहे. राज्य सरकारकडून नेहमी अहवाल जाहीर करण्यात आलेले होते. काही मंत्र्यांनी सांगितलं की पोळ्यानिमित्त हप्ता जाहीर म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देणार आहोत, तर काही मंत्र्यांनी सांगितलं की गणेश चतुर्थी वेळेस देणार आहोत. तर हे दोन्ही सण निघून गेले, मात्र हप्ता काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही आहे. आता एक आर्टिकल, एक कोरिजेंडम असं जाहीर होत आहे की नमोचा सातवा हप्ता आणि आठवा हप्ता अधिक सोबत मिळणार आहे. जर तुम्हाला सांगतो ही गोष्ट एकदम खरी आहे मित्रांनो, पण त्यासाठी अधिक 2 महिने तुम्हाला वाट पाहावी लागणार आहे. जर नमोचा हप्ता अधिक 2 महिने लेट मिळत असेल, म्हणजेच की सप्टेंबर आणि ऑक्टोबर म्हणजे नोव्हेंबरमध्ये जर मिळत असेल तर हे दोन्ही हप्ते आपल्याला सोबत मिळणार आहेत. राज्य सरकारला 2820 कोटी रुपयांचा निधी या अंतर्गत जमा करावा लागणार आहे आणि तेव्हा आपल्याला राज्य सरकार अंतर्गत हे दोन्ही हप्ते मिळणार आहेत. आणि जर सातवा हप्ताच एकच हप्ता आपल्याला मिळायचा असेल तर तो आपल्याला सप्टेंबरमध्ये मिळणार आहे आणि तुम्ही पहिल्या आठवड्यात काही मंत्र्यांशी वार्ता केल्यानंतर किंवा काही आर्टिकल वाचल्यानंतर अशी बातमी समोर येत आहे की सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये जर मिळायचा असेल तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता जाहीर होणार आहे. आणि राज्य सरकारनं जर ठामपणे निर्णय घेतला असेल की आम्हाला 2 हप्ते वितरित करायचा असेल तर हे दोन्ही हप्ते नोव्हेंबरमध्ये जाहीर करण्यात येऊ शकतात मित्रांनो, किंवा ऑक्टोबरमध्ये दिवाळी दसऱ्यानिमित्त हे दोन्ही हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होऊ शकतात, अशी माहिती राज्य सरकारनं दिली आहे. संदर्भात काही अपडेटसुद्धा राज्य सरकारनं दिलेले आहेत, ज्यामध्ये तुम्हाला काही eKYC करायची असेल तर ते करू शकता, पण काही करण्याची गरज नाही आहे. PM किसानचे लाभार्थीच यासाठी पात्र आहेत आणि तुम्ही जर PMचे लाभार्थी असाल तरच तुम्हाला याचा हप्ता मिळणार आहे. तर PMचे लाभार्थी म्हणजेच की तुम्हाला 20वा हप्ता जो 2 ऑगस्ट 2025 रोजी जाहीर करण्यात आलेला, त्याचा लाभ जर तुम्हाला झालेला असेल तर 100% नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ तुम्हाला होणार आहे. थोडा फास्टमध्ये बोललो मित्रांनो, परंतु लक्षात ठेवा, नमो शेतकरी महासन्मान निधीचा योजना जो सातवा हप्ता आहे ना, तो सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये सरकारचा देण्याचा निर्णय आहे मित्रांनो. पण जर त्याचा अधिक जर आठवा हप्ता आपल्याला द्यायचा असेल तर तो आपल्याला ऑक्टोबरमध्ये दसरा किंवा दिवाळीनिमित्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होऊ शकते. आपल्याला 4000.